Audio Jungle. Audio Jungle.
जय खानदेश मैत्रिणीसवन, कशा आहेत सर्वजणी? मजा म्हणा. तर सर्वात पहिले गुड मॉर्निंग, कारण की मी आज सकाळी सकाळी मला लवकर उठेले आणि आज रविवार आहे तरी पण उठणं सकाळी. रोज तर पोरं शाळांकरता उठणं पडस, पण आज ब्लाऊज होतात देवांना ना, म्हणून सकाळी लवकर उठणं. तर मग म्हटलं मी डेली ब्लॉगिंग करायला सांगेल होतं ना आपल्या चॅनलवर, रोज डेली ब्लॉगिंगच्या व्हिडिओ टाकणार आहे असं, त्यानंकरता मी आज सकाळी मग व्हिडिओ काढायला मग सुरुवात करते ना. सर्वजण झोपेल होतात आणि मी बस म्हणजे रात्री मी ब्लाऊज कटिंग करीसन ठेवलं होता, थोडंफार काही शिवायला होतं. मग सकाळी उठीसन मला ते कंप्लीट करणं होतात दोन ब्लाऊज, म्हणून मी मशीनवर बसेल होतो. आणि आपण जर म्हणतो ना की मला टाईम नाही आहे किंवा मला झोप लागी राहणी, तर मग आपल्याकडून काही होणार नाही, आपल्याकडे खरंच टाईम राहणार नाही. पण ज्या दिवस आपण स्वतःना करता म्हणजे आपले काहीतरी करणं शे तेव्हा आपण जर टाईम काढायला लागतो ना, मग तेव्हा आपण काहीच विचार करतात नाही का रात्र शे का सकाळ शे का दिन आहे का दुपार आहे, असं काहीच विचार नाही करत. आपण आपलं करणं आहे ना, तर आपण कसं पण टाईम काढीस आणि करूच शकतोस. तर आता सकाळी ना ते तिकडनं रूमा सगळ्याजण झोपेले आहेत, पोरगा मिस्टर सगळा झोपेले आहेत, पण मी सकाळी उठणं मस्त फ्रेश वगैरे व्हायचं नाही, चहा वगैरे करली ना आणि चहा पिसन मग थोडंसं फ्रेश वाटणार ना. आणि त्यानंतर बसणू मशीनवर, 6 वाजताच मशीनवर बसणू आणि ज्या ब्लाऊज राहायला होतात ना कंप्लीट करा ना, ते कंप्लीट करायला ना आणि ते कंप्लीट कर आणि त्यानंतर पण दुसरं पण एक ब्लाऊज शिवणं होतं. मग कंटिन्यू बसेल होतो कितला वेळ मशीनवर, कारण की मन जास्त मी मशीनवर बसणं जे मला काम रस ना ते शुक्रवार आणि रात्रपासून शुक्रवार, शनिवार, रविवार या 3 दिवस जास्त त्या कामं निपटाडेलेच, कारण की मग बाकीना दिवस कसं ना शाळा, ट्युशन, टिफिन, डब्बा, शाळामा बसजवळ सोडायला जावाना किंवा लेवा जावाना, असं काही कामं राहतच ना. मग त्यांना करता त्या दिवस जरासा बिझी राहतस. मग शुक्रवारनी रातपासून ते रविवारनी रात्रपर्यंत हा टाईम कसा फ्री टाईम राहत, सगळ्याजण घर राहतस, म्हणजे मिस्टर तर नाही राहतस पण पोरं घर राहतस, पोरसना काही लवकर उठाणं, ट्युशन धाडाणं वगैरे टेन्शन राहत नाही. म्हणून मग तो मी जास्त ब्लाउजेसनं वगैरे जे काही काम राहत ना ते त्या दिवस मग करेलच. म्हणून मग आज मग रविवार होता, रविवार तर म्हणा मग आणि ज्या व्यक्तीनं ते ब्लाऊज होतं ना देवानं होतं, ज्या बाईनं, ती बाईले लग्नाला जाणं होतं आणि मी प्रॉमिस तर कर दिलं होतं की मी ब्लाऊज देसू म्हणून असं, पण व्हायला नव्हतं म्हणून मग मी सकाळीच कंप्लीट करायला ना. आणि ते कंप्लीट करता करताच म्हटलं मग व्हिडिओ काढूया, कारण की मग पोरं उठणार ना, पोरं मोबाईल देतच नाही, म्हणून मग मी मोबाईल तोपर्यंत मग लाईनीन ना त्या झोपेलेत म्हटलं तोपर्यंत व्हिडिओ लिहिलूया. तर तुम्ही पण म्हणजे जर सुरुवात जर करेल नसेल ना, काही तुमले घरगुती काही काम करणं असेल, तुमले पण वाटत असेल की मला हातमा पैसा मला स्वतःना राहावाना पाहिजेत आणि मी स्वतःना पैसा स्वतःवर मला खर्च करता आता यावान पाहिजेत किंवा मला सेविंग करता यायला पाहिजे. मी म्हणतच सेविंग करणं काही जमत नाही जास्त, तर सेव्हिंग करता यावं पाहिजे असं जर तुम्हाला वाटत आहे ना, तर तुम्ही पण शिवणकाम वगैरे काही घरबशी करू शकतास आणि तुम्हाला तुम्हाला टाईम त्यांना मग दिसन तुम्ही स्वतःना करता पैसा कमावू शकतास. असं नाही की तुम्हाला पैसा कमावून करता बाहेरच जावा आणि गरज आहे असं नाही. तुम्ही घरमा बशीसन पण घरमा टाईम काढीसन पण तुम्ही पैसा कमावू शकतास असं रास. म्हणजे घर पूर्ण सांभाळायचं नाही, घरातलं काम, स्वयंपाक, चहा, नाश्ता, परत शाळा वगैरे सगळं सांभाळायचं. तुम्हाला इतला टाईम उरेल की तुम्ही म्हणजे सहज दिवसला 500 रुपये तरी तुम्ही घरबशी कमावू शकतात असं तुम्ही जर टाईम काढात तर. आणि जर तुम्ही म्हणणार ना की मला टाईम नाही आहे, मी काही करू शकत नाही, जाऊ दे म्हण झोप येस, मनकडून जास्त म्हणजे जागे राहिलं जात नाही, मला दुपारने झोप पाहिजे, रातले पण लवकर झोपायला पाहिजे. मग ते काय आयुष्य एकदम निवांत जसले घालवलं जातच ना ते असले जमजते. आणि ज्याला पहिल्यापासून सवय राहिली ना काही ना काही करत राहावा, आणि म्हणजे लहानपणापासूनच सवय राहत बरं कोणले कोणले की काही ना काही करत राहते आणि हातमा काही ना काही काम पाहिजेच, कधी काही कागदच कापायला पाहिजे. लहानपणी मला सवय होती तशी की मी लहानपणी ना काही ना काही क्राफ्ट बनवतच राहू, हाय बनाव ते बनाव, किंवा असं जास्त म्हणजे रिकामं बसा नाही, काही ना काही कामं करतच राहावा ना, अशी मला सवय होती. आणि तीच सवय ना आता मनावर हा परिणाम आहे की मला शांत बसावं असं वाटत नाही, मला काही ना काही करायला असं पाहिजेच हातमा असं म्हणा आहे रास की म्हणजे जर जेव्हा काही काम नाही राहिलं ना बाहेर ना, तेव्हा पण मग मी म्हणा घरमधलं आणि राहसच असा एक पण दिवस नाही की बाहेरनं काम नाही आहे. पण त्यांना पण जेव्हा मला वाटलं ना की मी म्हणा काही वेगळं म्हणे वस्तू मला काही शिवणं आहे, मला ड्रेस शिवणं आहे, ब्लाऊज शिवणं आहे, तर मी तेवढा काममधून पण स्वतः काम न करता टाईम काढेलच. आज आता हा जो ड्रेस मी कटिंग करनो ना, हा ड्रेस मी मला स्वतःनाच कटिंग करनो. मी मिशोवरून हा ड्रेस पीस मागाडला होता कितला दिवसपासून आणि तोच म्हटलं आता आज संडे शे, कारण की मी आहे ना आमले फ्रायडेला जरा बाहेर जाणं होतं, तर मी अर्धा तास कपाट उघाडीसन ना अर्धा तास बसलो की कोणता ड्रेस घालू नेमका, कोणता चांगला दिसेल, कोणता चांगला शे, हाव घालू, तो घालू, तो घालू, असं भरपूर वेळ कर. आणि नंतर नाही म्हणते ना मी नाही, मला नाही जाणं म्हटलं बाहेर, कारण की मग मला मना आवडीने असा ड्रेस भेटणार नाही कपाटमा, कारण की असं वाटणं की आता वय घ्या सगळा जुना, मग मग वेगळं काहीतरी नवीन पाहिजे. म्हणून मग हा ड्रेस पीस जो होता ना तो ड्रेस पीस आता म्हटलं लेस कटिंग करी आणि स्टिचिंग पण करलेस. आणि म्हणजे बा नेक्स्ट टाईम कुठे जर जाणं येणं राही तर तो तो ड्रेस मला कामात येईन. आणि असं घरमा पण जो काही म्हणजे पाहुणा वगैरे येणार राहणार, काही कुठे थोडंसं बाहेर जाणार राहणार, तर तो असं पटकन घालेले म्हणजे वेअर करायला नाही हा असा कॉटनना ड्रेस बरा पडतस. मैत्रीण बसेल होती म्हणे, मैत्रीण गप्पा मार ते मैत्रिणीसोबत गप्पा मारता मारताच, मैत्रीण म्हणजे शेजारीच, आमची शेजारी बाई आहे ना, ती बसेल होती सोबत. मग तिने सोबत गप्पा मारता मारताच मी ड्रेस कटिंग करली ना. म्हणून पोरगाने पण बडबड चालू होती. छोटा तर नाही आहे घर, छोटा जायले मामाकडे, आणि मोठा पोरगा आणि मी पप्पाला तसं तर चालना घेत. मग नंतर सकाळी त्यासनं टिफिन वगैरे करते ना, तर चालना घेत ड्युटीवर. मग मोठा पोरगा आणि मी होतो घर. मग गप्पा मारता मारता कटिंग चालू होती.
मन दुसऱ्या दुसऱ्या चॅनलवर मी कटिंग आणि स्टिचिंगना व्हिडिओ टाकस ना, त्यांना पण कॅमेरा चालू आहे आणि हाव पण मग इकडे पण मी डेली व्लॉगिंग करता हाव कॅमेरा चालू कर दिना. आणि जर तुमले पण जर असं म्हणजे ब्लॉगिंगना व्हिडिओ टाकणं असतील किंवा रेसिपीला व्हिडिओ टाकणं असतील ना, तर त्यांना म्हणजे तुमले समजत नसेल असं ना की कॅमेरा कसा धरानं, तर देखा जो तुम्ही म्हणजे असा फुल व्हिडिओ तुमले काढणे म्हणजे मोठा व्हिडिओ टाकणे ना तुमले, तर त्या व्हिडिओ करताना कॅमेरा हा आडवा लावा ना. आणि जर शॉर्ट व्हिडिओ काढणे आहे ना, तर त्यांना करता कॅमेरा हा उभा लावा ना. मला पण आहे, मी नवीन चॅनल जो व्हिडिओ टाकू ना तो मला माहिती नव्हतं. मन वहिनी त्या आहेत ना, वहिनी त्यासना पण यूट्यूब चॅनल आहे. मग त्यासने मला तसं सांगवतं. मग त्यासने सांगा की दीदी म्हणे असं उभा व्हिडिओ काढायचा असेल ना तेव्हा उभा मोबाईल लावायचा शॉर्ट व्हिडिओ काढताना, आणि लाँग व्हिडिओ काढायचा असेल तेव्हा आडवा मोबाईल काढायचा लावायचा. मग असं त्यासने मला सांगा, मग तेव्हापासून मला लक्षात मावून. मग कसं आहे ना, आपले जे काही माहिती आहे ना ते आपण दुसऱ्यासले सांगू, असं नाही की मला हाही माहिती शे आणि मी दुसऱ्यातले कशाला सांगू, मला माहिती आहे ना बस जाय, असा विचार आहे ना कधीच डोकामा नाही राहायला पाहिजे. आता त्या वहिनी तसं ना ते म्हणजे मी म्हणत तसं चांगली सवय ती की तशी तसं मला लगेच सजेस्ट कर की दीदी असं नाही करायचं. आणि जर त्यासले जर असं वाटणार असं की मला माहिती शे इले कशाला सांगू विना व्हिडिओ येऊ दे कसा पण, मला नाही सांगणं येईल, असं जर वहिनीनं मत राहतं ना ते वहिनी मला सांगते नाही आणि मग मला समजतं नाही, मला लक्ष माहिती नाही. म्हणजे त्यासना विचार चांगला की त्यासने मला पटकन सांगा, मग त्यासने मला सांगा ना तसंच मग ज्याला कोणाला माहिती नाही राहणार ना तर तसंच मी दुसऱ्याला समोर व्यक्तीला सांगितलेच की असं असं करा नशे. कारण की आपण जो चांगला विचार आहे म्हणजे मागे सोडत चालत असं तर ते आपलं करता भरपूर असं म्हणजे चांगली गोष्ट रास की ते आपलं म्हणजे नंतर कोणीतरी नाव काढीन आणि त्यासलं नाव जरी नाही काढलं ना तरी मन माहीत असलं वाटेल की हा आपले कोणीतरी चांगली गोष्ट सांगेल. म्हणून जे आपले काही माहिती राहणार ना ते चांगल्या गोष्टी देऊ आपल्याकडून. आणि असं म्हणजे जिथलं आपण दुसऱ्याला आपल्याकडे जे कला राहिली ना ते आपण दुसऱ्यासले शिकाडी ना तर ती कला म्हणजे अजून जास्त बहर असं नाही की म्हणजे आपले माहिती शे आपल्यापाशी आपण दुसऱ्याला सांगा नाही. मग आपला ज्या विचार येतस आपला जी कला शे त्याला आपण जर दुसऱ्याला देणार नाही, दुसऱ्याला शिकवणार नाही, त्याला तर गंज लागत चालेल. मग असे आपल्या अभ्यासा टाईमले पण असं शिकाडत शाळा मग की आपले आपले जे काही इराण आहे ना ते दुसऱ्यासले शिकाडा, तुम्ही मित्र मैत्रिणीसले शिकाडा, आपल्यापेक्षा ज्या लहान असेल त्यासले शिकाडा, जेणेकरून मग त्यासले पण ती येईन आणि म्हणजे आपलं पण दुसऱ्याला आपण जेव्हा काही शिकाडतस ना तेव्हा आपलं पण नॉलेज वाढस. हा एक खरी गोष्ट रास. आपले कितलं पण येत राहणार तरी आपण जर समोर नाही सांगा ना काही तर त्यांना मग आपलं पण नॉलेज मग भर पडस. आणि एखाद वेळेस असं पण वस ना की आपल्यापेक्षा ज्या लहान राहत असतात त्यासनाकडून पण आपले काहीतरी शिकायला भेटस. म्हणून नेहमी ना आपल्याकडे जर काही कला राहिनी, आपल्या आपल्या काही गोष्टी माहिती राहणार ते एकमेकांना सांगत चालो, जेणेकरून मग म्हणजे माहिती पडस, माहिती पडस आणि मग दुसऱ्याला पण मदत होस ना. असा विचार नेहमी ठेव, म्हणजे चांगला विचार ह्या नेहमी ठेवानाच पाहिजे. असं नाही की म्हणजे मला माहिती शे, मी दुसऱ्याला नाही सांगणार. मी कशाला सांगू? मी आहे ना माई शिकी गऊ ना, मग दुसऱ्याला कशाला सांगू मी? मलाच भेटायला पाहिजे पैसा किंवा मीच ग्रो व्हायला पाहिजे किंवा मीच व्हायरल व्हायला पाहिजे असा विचार नाही ठेवू. म्हणून सोबत अजून दुसरा पण व्हायला पाहिजेत आणि दुसऱ्यासनी पण प्रगती व्हायला पाहिजे असा विचार करो कधी पण. आपण जर दुसऱ्यानी प्रगतीना विचार करा ना, तर आपली प्रगती आहे स्वतःहूनच होस. आणि जर आपण जर दुसऱ्यांना पाय खेचाना जर प्रयत्न करत ना, तर आपण कितले बी पुढे जावाना प्रयत्न जर करा ना, तरी आपले पुढे जाता येत नाही. काही ना काही कारणास्तव आपले मागे येणंच पडस, कारण की आपले सवय राहस दुसऱ्याला मागे खेचाने. म्हणून कधीही कोणी मागे खेचाना प्रयत्न करू नये. कोणी पुढे जाई ना, त्याले म्हणा, "हा बाबा, तुम्ही पुढे जा, तुमनं मागे आमने आमने म्हणजे तुमनं भलो हो, तुमनं मागे आमनेही भलो हो," असा विचार ठेव कधी पण. आता ड्रेस म्हणा कटिंग होई गया देखा, फक्त म्हणजे 15 मिनिटामा कटिंग होई गया आणि त्यानंतर 20 ते 25 मिनिटामा स्टिचिंग पण होई गया. मनी स्टिचिंगनी आणि कटिंगनी पद्धत आहे ना एकदम सोपी शे. देखा, मी मना कडे तो कॅमेरा लायला होता ना ब्लॉगिंग ना, तर मना पोरगानी लगेच म्हणे, "तू कराडे ना, मी पण म्हणा काहीतरी क्राफ्ट करणार म्हणे." त्याला पण शांत बसायला सवय नाही बरं. त्यांना पण हातमध्ये त्याला कैची, टेप ह्या गोष्टी ना त्याला पाहिजेच राहतच. त्यांना काही ना काही बॉक्स काट, कटिंग कर, त्यांनावर काही ना काही बनाव असं कंटिन्यू त्यांना चालूच राहस. म्हणजे या ना जसं म्हणतस ना की बाळाचे पाय पाळण्यात दिसतात तसं राहस. आपण जर लहानपणापासून जर आपली ज्या गोष्टीने आवड आहे ना, ती गोष्ट आपली पुढे जायचं ना, आपला हातमा येस म्हणजे येस. कोणती का गोष्ट राहे ना, जी गोष्ट आपली लहानपणी आवड आहे ना, ती गोष्ट आपल्या हातमा नक्की येस, नंतर पुढे जायचं नाही त्यांना आपले नक्कीच फायदा होस. म्हणून आपण जी आपली आवड आहे ना, ती आवड जपत राहो. जी म्हणजे ज्या गोष्टीमा आपले जास्त रस राही ना, ती गोष्ट आपण डीप डीपमा आपण त्यांना मग जावं. कारण की मग आपण जर डीप त्यांना मग राहिलं ना, विचार त्याचबद्दल जर आपण विचार करा, त्याच गोष्टीच जर आपण राहिलो ना, त्यांना मग आपले नक्की सक्सेस भेटस म्हणजे भेटस. नाही आता ना ते चालू आहे काय बनाय ना काय माहिती. त्यानं स्वतःकडे कॅमेरा लई घ्या स्वतः आणि म्हणजे हा मोबाईल आहे ना, त्यांना त्यांना अभ्यास करताच होता जो लॉकडाऊन टाईम त्याले ते ॲप तवच न येईल ना त्या मोबाईलमध्ये, त्यांना अभ्यास न करता तो मोबाईल आहे. त्याच मोबाईलमा मग मी ब्लॉगिंग नाही व्हिडिओ शूट करा तू ना, मग त्यांना जीव पहिले कसं तरी वैर राहतं, त्याला मोबाईल पाहिजे होता म्हणून. पण तो मोबाईल देखाले नाही लई मग त्याने तिकडे जायचं पण कॅमेरा लाई ना, तो जे काही बनाई राहता ना ते देखाडी राहता. काहीतरी आयरन मॅन का स्पायडरमॅन काहीतरी हातमा घालानं काही बनाई राहणार तो. आणि ते त्याला का बनवायला भेटणार ना माहिती आहे का? कारण की छोटा विराट घर नाही आहे. विराट जर घर राहता ना, मग त्याला काही राहत नाही आराम जरासा पण. दादा हे कशाला करतोय, दादा ते कशाला करतोय, दादा हे दे ना मला, दादा ते दे ना मला, असं त्यांना कंटिन्यू चालूच राहस.
तो घरमा नाही ना, विराट घरमा नाही ना, म्हणून आम्ही दोन्हीच निवांत मोबाईल म्हणजे व्हिडिओ पण काढता येईना ना आणि काम पण करता येईना ना, काही जे काम करणं येते. नाही तर त्यांना प्रश्नच मग आम्ही वेडावेल राहतात. तोच प्रश्न आम्हाला विचारत राहत काही काही, हे कसं करतात, ते कसं करतात, हे कशाला करतात ते. मी तर म्हणत नाही ना, हात हावरे कागद वगैरे काही काही कटिंग शटिंग नाही चालू ना. हाव कसा ना तरी ना रोबोटिक इंजिनियर बनाल म्हणून मी मोठा होऊन रोबोटिक इंजिनियर बनणार म्हणे. पण तो काय बनणार आहे काय माहीत, तो IAS अधिकारी बनीन वाटतं. तो नेहमी प्रश्नच विचारत राहस, त्याला नेहमीच प्रश्न पडत राहतस, काही काही प्रश्न तो विचारतच राहस. हा कितलं भारी बनाय त्याने आता नुसता साधा सिंपल बॉक्स कटिंग करीस त्याने एवढं बनायला बरं. काहीतरी बोली ना बरं, तो पण असा त्यानं चालू होतं बोला ना, ब्लॉगिंग करत होता तो पण. त्याने मला सांगितलंय, मम्मी तू खानदेशी व्हिडिओ काढत जा म्हणे, खानदेशी बोल, आपली भाषा आपण जपायला पाहिजे. त्याला तर येत नाही तो, म्हणजे येस त्याला पण अशी तोडकी मोडकी बोलता येस, कारण की तो पूर्ण म्हणजे पहिलेपासून त्यांच्यासोबत सगळं मराठी मग बोलत राहणार ना, म्हणून तो मराठी बोलस. पण त्याला येस तोडकी मोडकी अशी आपली भाषा येस आणि आम्ही बोलतोच त्यांनासोबत की त्याला पण ती भाषा येवान पाहिजे आणि त्यांनी पण पूर्ण पिढीला आपली भाषा पुढे म्हणजे लई जावान पाहिजे असं आमनं मत आहे ना, म्हणून आम्ही त्यांच्यासोबत पण बोलतोच आपली भाषा. ड्रेस कटिंग करानंतर ना मी लगेच स्टिचिंग करायला लिहिली ना. जेव्हा आपण आहे ना आपलं स्वतःना हातावर ड्रेस शियेल जर घालतस ना, तर आपले जसं पाहिजे तसं पॅटर्न ड्रेस शिवता येस आणि जसं आपल्या म्हणजे फिटिंग वगैरे असं व्यवस्थित आपल्या हातावर आपल्याला एकदम परफेक्ट जमस. रेडीमेड लेलपेक्षा ना या ज्या आपण स्टिच करेल ड्रेस राहतच ना, या घालीस आणि एकदम कम्फर्टेबल वाटस की हा व्यवस्थित एकदम जेवढं आपली साईज आहे तेवढं साईजमध्ये राहस. मग त्याला अल्टर करायला जास्त ना पैसा लागतात नाही किंवा म्हणजे असं जास्त असं म्हणजे एकदम टाईट पण होतात नाही आणि जास्त असं लूज पण होतात नाही. असं रास आपलं स्वतः हातावर स्टिच करेल ड्रेस राहत असतं आणि मला आवडतं तसं मी स्वतः हातावर शीसन ज्या ड्रेस घालस ना त्या ड्रेस मला जास्त आवडतस. मग मी कधी साडीना पण ड्रेस शिवस, कधी मटेरियल शिवस, असं मन काही न काही ना म्हणजे वेगवेगळ्या प्रकारनं ड्रेस शिस आणि घाला ना असं चालतच रास. पण टाईमना प्रश्न आहे, म्हणजे मी जर मन स्वतः काही शिवायला जर टाईम काढा ना, तर बाहेर ना ज्या कस्टमरना काही राहतच ना शिवाना, मग त्यासले लेट होई जास. म्हणून मग मी कधी कधी ना असं कंटाळा करस की जाऊ दे, नाही शिवत, नंतर शिवसू, नंतर शिवसू असं करा मग. मग ते तर जसं लिहिलं राहतच ना, ड्रेस पीस वगैरे काही जे लिहिलं राहस ना, ते तसं तसं राहायचंस. म्हणून मग मी आज आते संडे होता ना, म्हणून म्हटलं मग टाईम काढीस आणि शिलेस, म्हणजे मला कुठे बाहेर जावा यावाला पण बरं राहील. आणि आता कसं ना, जानेवारी महिना म्हणजे ना हळदी कुंकूना महिना आहे आणि हळदी कुंकूले साड्या तर वेअर करतसच आपण कधी पण. अर्जंट मग असं कोणी जर कोणाकडे कवर हा हळदी कुंकू ना ते माहिती पडत नाही. आणि मग तरी जर हळदी कुंकू जर जाणार ना तर पटकन मग साडी वेअर करायला टाईम राहत नाही. तो पटकन ज्या आपल्या ड्रेस राहतील ना, असं ज्या कम्फर्टेबल आहेत, बाहेर आपण हळदी कुंकूले वगैरे घाली जाऊ शकतोस. वेस्टर्न वेअर ड्रेस नाही, पण असं चांगला ज्या शेल ड्रेस वगैरे राहतस ना, मग त्या घालीसन आपण पटकन जाऊ शकतोस. त्यामुळे म्हटलं मी आता या संक्रांती म्हणा 2-3 ड्रेस असं चांगलं शिसन टी देस. साडीना पण 1-2 शिवणार आहे, त्यांना पण मी व्हिडिओ टाकसू दे का साडीना ड्रेस शियेल ना. तर तुमले जर म्हणजे कोणताही ड्रेस शिवानं, ब्लाऊज शिवानं जर काही म्हणजे विचारणं असेल किंवा व्हिडिओ देखणं असेल ना, तर मला दुसरं चॅनल आहे ना एक नीताज क्रिएशन म्हणून, त्या चॅनलवर मी व्हिडिओ टाकस. એટલે तुम्ही आठे पण कमेंट करी तरी पण मी ड्रेसना कटिंग स्टिचिंगना व्हिडिओ टाकत जसू. त्या चॅनलवर कटिंग स्टिचिंगना व्हिडिओ त्या चॅनलवरच टाकसू, पण या चॅनलवर नाही टाकणार. तर त्या चॅनलवर जायचं तुमले त्या व्हिडिओ देखणं पडतील. आणि ना मन एक मत आहे की बाहेर आहे ना दुनियामा, म्हणजे बाहेर कोण कितलं बी काही चालू राहिलं ना की हाय अशी करा आणि ती तशी करा आणि ती असं बोलणे, ती तसं बोलणे, असं जर काही चालू राहिलं ना, एखाद्यानं बनावाय काय काय बनावं होतं ते, तर तो आता तसं तिकडे कॅमेरा मैसन कसं ॲक्शन करा ना, मला लक्ष नव्हतं त्यांनावर नाही तर. बाहेर दुनियामा जर कोण कितलं पण काही चालू राहिलं ना, वाद विवाद भांडणं, कोण असं करा ना तसं करा ना, पण आपण जर आपल्या काममा व्यस्त राहिलं ना, आपल्या त्या लोकांसंग काही मतलब राहत नाही. मग नको बाबा, मी बिझी आहे म्हणा कामा, माले माले जर कोणी सांगायला बी ना की असं असं करा ना बाहेर तसं चालू आहे असं चालू आहे, मी त्यातलं सांगा नाही बाबा, मला काही लेणं देणं नाही आहे, मला सांगू नका, मला ऐकायला बी टाईम नाही आणि मला त्या गोष्टीवर बोलायला बी टाईम नाही, मी मला कामा व्यस्त आहे. आणि मी जिथली मला कामा व्यस्त राहस ना, म्हणून मला कोण मनासोबत जास्त लोक ना असं काही बोलणं असं शेअर करणं पण अवॉइड करतो की जाऊ दे, हिला इंटरेस्टच नाही, तिला सांगितलं फायदाच नाही. असा हा एक आपला ना मग फायदा राहतो बरं की आपण आपलं काममा बिझी राहिलं ना, याला एकच असा फायदा राहतो. तर तुम्ही पण विचार करता असेल की आमले पण म्हणजे शिवणकाम करणं शे आणि पण टाईम भेटत नाही, तर मना व्हिडिओ खरंच देख जात, त्यांना माहिती तुमले काहीतरी शिकायला भेटेन की मला दिवसभर माहितलं काम रास ना भरपूर, दिवसभर मा फुल दिवस म्हणा एकदम बिझी जास, तरी पण मी आहे ना शिवणकाम न करता टाईम काढस म्हणजे काढस. आता ते तुम्ही या साईडना टेबलवर देखा, इथला ब्लाऊज आहेत ना, ब्लाऊज ड्रेस अजून दुसरं एक कपाट म्हणा पूर्ण कपाट भरेले ब्लाऊज ना ड्रेस ना असं पूर्ण कपाट भरेले. ते तेवढा मला म्हणजे माझ्याकडे तेवढं काम रास, पण मी सगळं घरनं काम हँडल करीस आणि परत ते काम पण करस. आता तिकडनं वय घ्या ड्रेस शिवाय घ्या, पूर्ण कंप्लीट आहे घ्या, झाडू वगैरे मारली ना, चहा टिया आणि म्हटलं जरा चहा पेत निवांत बसस.
सगळं कामं म्हणजे टाईमवर आणि जेव्हा आपण बिझी राहतो ना, तर उलट आपण वेळ टाईमवर अगदी म्हणजे चहाना टायमिंगवर चहा, जेवणा टायमिंगवर जेवण, स्वयंपाकना टायमिंगवर स्वयंपाक असं बरोबर आपण करतोच. कारण की आपण तो टाईम घड्याळकडे देखील आणि कामं करत राहतोस. आणि जर एक बार जर तुम्ही मोबाईल हातमा लिहिला ना, तर तो मोबाईल लिसून तुम्ही असं बस अशात ना, तर तुम्हाला स्वयंपाकना टाईम, जेवणना टाईम, चहाना टाईम कव्व चालना जाईना तुम्हाला माहिती पण पडाव नाही. आणि जर तुम्हाला म्हणजे लक्ष जर कामावर आहे ना, तुम्ही बरोबर सगळ्या कामच करता, व्यवस्थित टाईम काढतात असं राहतं. म्हणून मोबाईल असा नुसतं मोबाईल देखत बसण्यापेक्षा ना, मोबाईल स्क्रोल करत बसण्यापेक्षा ना, तुम्ही स्वतःला व्यस्त करा. एक तर व्हिडिओ बनावा व्यस्त राहा किंवा काही काममा व्यस्त राहा. नाही तर तुम्हाला जी काही आवड अशी मेहंदी काढा आणि काही काढ करा आणि ड्रॉइंग करा आणि ती आवड तुम्ही जपत राहा. मस्त असं चहा करा आणि निवांत बसेल होतो चहा प्यावायला. चहा चहा पेत निवांत बसेल होते ना, तेवढ्यात मग बाजूनी बाई लागी, बाजूनी बाई लागी ईसन बसली ना, आता तेच ना काही गप्पा संपतीत नाही. जितला वेळा मी काही म्हणजे बसेल राहत ना, तिथल्या वेळा ते येतील म्हणजे येतील. ईसन तसले मनासोबत गप्पा माराशिवाय ना तसं मनच भरत नाही आणि चित्त लागत नाही. सारखं येतच. मी कितला पण काम ना तरी ईसन बसतील. मी कितलं पण सांगतेस ना, आम्हाला टाईम नाही आहे, मी नंतर बोलस, मी बिझी आहे, तरी त्या ईसन बोलतील म्हणजे बोलतील. तिनं मनमा जे काही राहील ना, ती मला सांगाशिवाय राहतच नाही. ती यस, तिनं नवरा मना नवरा असं करा ना, मना नवरा तसं करा ना, मना घरमा असं, मना घरमा तसं. ती ती तिनं पोटमानी गोष्ट मला सांगत नाही ना, तोपर्यंत तिनं मनच भरत नाही. तिने म्हटलं चहा आल्या नाही म्हणे, मी आता चहा पिऊन आली म्हणे. मी सण आता बस नाही बिचारी. ते का आता सगळं मला सगळं काय घडेल ना ते सगळं सांगाशिवाय तिनं पोटच भरणार नाही.
असं पाहिजे कोणीतरी पाहिजे की निस्वार्थ, म्हणजे असं दिले काही असं मनमा काही ठेवत नाही, जे काही राहिलं ना ते पटकन मला सांगी देस. आणि ती म्हणस की मी तुमच्याजवळ का सांगते की तुम्ही कोणाला सांगणार नाही ना, म्हणून मी तुम्हाला सांगते. असं म्हणून बिचारी मला सगळं काही सांगितलं, सगळं जे काही कोण बोलणं घरमा कोण नाही काय ते सगळं सांगितलेस मन खोलीसाने. आणि हशी बोलीसन, कारण की मी ना तिले कधीच चुकीनं काही शिकाडत नाही. आणि म्हणजे तिना गोष्टी फक्त ऐकिलेस, हा बाबा तुले मन मोकळं करणं आहे ना, तुला मनमधलं काही जे ते व्यक्त करणं आहे ना कर, मी ऐकी राहणू आणि शांत. मन काम काय की फक्त तू मला सांग, मी ऐकीस, मन मनमा ठेवस किंवा मन मनमा पण नाही ठेवस. का मनमा पण नाही ठेव, कोणी मन मोकळं करणं हा फक्त ऐकिलं ना ते कानवर लिहो ना ते मनवर लिहो. कारण की आपण कानवर लिहिलं तर कानवर लिहिलेल्या गोष्टी या आपल्याकडून दुसरीकडे स्प्रेड होतीस म्हणजे होतीस, आणि मनवर लिहिण्यात का मग त्यांना त्या गोष्टींना आपण विचार करत बसतोस. म्हणून असं कोणी आपलं फक्त तेच ना म्हणजे मनातलं व्यक्त करण्यासाठी जर आपलं कोणी काही सांगा ना तर ते कानवर पण लिहो नाही आणि मनवर पण लिहो नाही, फक्त ऐकले हा ठीक आहे, हो ठीक आहे, हो असं करा, हो तसं करा. नाही तर जर आपण त्या गोष्टी कानवर लिहिल्या तर हमखास आपण कितलं बी म्हणतो आम्ही दुसऱ्याला सांगावं नाही तरी त्या गोष्टी आपल्याकडून त्या दुसरीकडे जातेस म्हणजे जातेस. आणि जर सांगा ना की म्हणजे मनवर जर लिहिलं ना मग त्यांना आपण विचार करत बसतोच. कारण आम्हाला जोक्स चालत होतात काही काही हसाना विषय, ती बिचारी मला सांगत सिरियसली गोष्ट आणि त्यांना मी काही काही जोक करत असता मग ती बिचारी हशी सरी चालली जात. आणि ती मला म्हणत मी किती पण टेन्शनमध्ये राहिली ना तरी मी तुमच्याकडे आली की माझ्याकडून हसल्याशिवाय राहत नाही. निघाली त्यानंतर ना मग सिद्धांतनी बारी होऊन सिद्धांत नाही मम्मी स्वयंपाक करायच्या आधी मला माझा अभ्यास घे, पप्पा यायच्या मग आधी त्यांना पप्पा होणार तर त्यांना रिव्हिजन लेतस ना, मग पप्पा यायच्या आधी तू माझा अभ्यास घे म्हणे, मग मी पप्पा आल्या मग मला रिव्हिजन देतो त्यांना ते अभ्यास लिहिला तू. आणि हे सगळं विराटने ना म्हणून शांतता म्हणे, तर तो सारखा कुठे पण मागे उभा राहील, कधी मांडीवर येसन बशीन तर कधी बाजूला येसन बशीन. आणि दादाचा अभ्यास घेते तर माझा पण अभ्यास घे, दादाला असं करते तर मला पण असं कर, असं त्यानं चालूच राहायचं.
आता मी सगळं कटिंग करायला ठेवशी ना, ड्रेस आवरून ठेवले आहे, चला कंप्लीट होईल ड्रेस देखाडे आणि मग त्यानंतर आपले वळणशे किचनकडे स्वयंपाकला लागणार, स्वयंपाक करीसन मग आता जेवण वगैरे करसन, परत काहीतरी कटिंग करसन ठेवसू आणि मग परत सकाळी उठीसन मग त्याच आपलं रुटीन चालू होईल. परत शाळा, ट्युशन, परत मला शिवणकाम. मिस्टर तर सकाळी चालू होते, तर रात्री येतच. तसं अजून परमिशन नाही की तो व्हिडिओ मध्ये वाजता त्याजवळ म्हणते ना मला ये व्हिडिओ मध्ये नक्की व्हिडिओ. तर चला तर बाय बाय. आणि ब्लॉग देखा असेल ना त्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद. आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही आता नवीन म्हणजे सबस्क्राईब करत नसेल तर प्लीज सबस्क्राईब करूया आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चला तर काही विचारणं असेल, काय आवडलं असेल, काही नाही आवडलं असेल तरी कमेंट करून सांगा. चला तर बाय बाय, जय खानदेश.